अमळनेरमध्ये आधार अपडेटसाठी नागरिकांचे प्रचंड हाल. आधार केंद्र सुरू नसल्याने हाणामारीचेही प्रकार. अमळनेर येथे पूर्ण तालुक्यात सहा आधार केंद्र असून फक्त पोस्ट ऑफिस येथील एकच आधार केंद्र सुरू आहे. या कारणामुळे नागरिकांना खूप नास सहन करावा लागत आहे. पोस्ट ऑफिस समोर नागरिक सकाळी चार वाजेपासून नंबर लागण्यासाठी ठिय्या मांडून बसून असतात. पोस्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यावर सुद्धा या कारणाने कामाचा ताण पडत आहे. अमळनेरमधील इतर आधार केंद्र बंद का करण्यात आले असा प्रश्न नागरिकांकडून प्रशासनाकडे मांडला जात आहे. नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सुद्धा या कारणाने हवालदिल झाल्या आहेत. नंबर लावल्यावरून हाणामाऱ्यापर्यंत विषय सुरू आहे. निवडणुकीच्या नांदात असणाऱ्या मस्तवाल नेत्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकात बोलले जात आहे. त्यावर त्वरित उपाय काढावा अशी मागणी होत आहे. भाग्यश्री पाटील, Divya Maharashtra News, Amalner.